हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळचे वाजलेले 10-11 वाजले असेल आणि मी साईटवर आलेलो आहे. आणि साईटवर आपलं बरंचसं काम होत आलेलं आहे. काही काम चालू आहे, काही काम बाकी आहे. आणि कलरचं खालचं झालंच आहे, म्हणजे खालचा कलर फ्लोअरचा झाला आहे सगळं. आणि तुम्ही कलर बघू शकता आपला खालचा कसा आहे. मॉर्निंग ग्लोरी असं काहीतरी नाव आहे त्या कलरचं. हा कलर आहे मॉर्निंग ग्लोरी म्हणून. तर तुम्ही बघू शकता कलर, त्याची फिनिशिंग. आणि त्यानंतर इकडं वरती पण बघू शकता, सर्व कलर देऊन झालेला आहे. आणि खालच्या फ्लोअरचा सगळा झाला आहे. आता वरती ते देत आहे जिन्याच्या साईडला. हे बघा, तुम्ही इथं हॉलमध्ये पण बघू शकता, सर्व कलर देऊन झालेला आहे. आणि आता ते वरती इकडं कलर देत आहे. इकडं वरती कलरचं काम चालू आहे आणि फर्निचरचं पण वरती चालू आहे. कुठे गेला छोटू? क्या कर रहा है? तर इकडे वरती चालू आहे कलरचं काम आणि फर्निचरचं पण काम वरतीच चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. फर्निचरचं आपलं होत आलंय वरती सर्व, फक्त आता याचं काम बाकी राहिले, एक कपाट बनवायचं राहिले, बाकी बेड वगैरे सगळं झालंय. तुम्ही बघू शकता दरवाजे वगैरे पण बसवले. तर दरवाजे वगैरे पण बसवून झाले आणि मस्त अशी फिनिशिंग, प्रॉपर फिनिशिंग दिलेली त्यांनी, मस्त वाटतं. आणि हे दरवाजे बसवलेले, मस्त अशी फिनिशिंग. तर हा डोर इकडला पण झालेला आहे बनून, हा डोर पण बनून झाला आहे, बेड पण रेडी झालेला आहे. बेडची डिझाईन पण खूप अशी छान बनवलेली आहे. तुम्हाला सर्व झालं कंप्लीट दाखवतो. आणि इथे पण तुम्ही बघू शकता, इथला पण डोर हा पूर्ण बनवून झालेला होता, पण त्याची फिटिंग चालू आहे, त्यांनी परत काढून घेतला तो. हे कपाट वगैरे. तर फायनल आपला दरवाजा सर्व बसून झालेले आणि मस्त असे दिसत आहे इकडं. हा इकडं बसवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सुरेशनं इथला पण फायनल केलाय, आतमधला पण फायनल केलाय. सुरेश, हो गया डोर बिठा के? हे बघू शकता, लॉक वगैरे सगळं बसवलंय. इकडला पण बसवलंय या बाजूचा. ये हैंडल भी बैठा दिया ना उसको, इसको याला दुसरा लॉक टाकला. तर बऱ्याच दिवसापासून आपलं काम चालू आहे बंगल्याचं. आता 1.5 वर्ष होत आलं तसं बंगल्याचं काम चालू आहे.
बरंच काय गोष्टी शिकायला भेटल्या याच्यामध्ये. स्वतः घर बांधल्यानंतर काय काय करावं लागतं, काय काय नाही करावं लागत, कसली कसली गरज पडते, सगळं कळतं आपल्याला. तर बऱ्याच काय अशा गोष्टी आहे की स्वतः घर बांधल्यावर समजतं आपल्याला की काय काय अडचणी येतात, काय काय नाही. तिथं वरती तुम्ही बघू शकता, इकडं आपलं कलरचं पण काम चालू आहे. फायनल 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 स्टेजला आहे आता. कलर देत आहे, लांबी मारलेली तिथं. आणि आज इथले फ्रेंच डोअर आहे ना, तर हे येणार आहे, इथं बसवणार आहे आपण. तर ते येणार आहे आज. आणि बाकीच्या विंडोज आहे ना या पुढल्या, त्या उद्या येणार आहे, तर त्या पण बसणार आहे. आणि एवढं भारी वारं, वातावरण, हवा वगैरे एवढं भारी चालू राहते ना. एकदम खतरनाक. तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळा टाईम माझा इथं जातो. इथं आता हवा बी चालू आहे ना, आवाज नीट येत नसेल माझा, पण हवा खूप जास्त असल्यामुळे असं होऊ शकतं, कारण भरपूर अशी हवा चालू आहे. त्यानंतर आपलं खालच्या बाजूचं सगळं म्हणजे कंप्लीट झालेलं आहे. बेडरूम वगैरे सगळी कंप्लीट झालेली आहे. आपलं खालच्या फ्लोअरची बेडरूम सगळी फायनल झाली आहे आणि ती पण कलर वगैरे देऊन सगळं झालं. त्या कपाटामध्ये आशूचे कपडे पण ठेवलेले, सगळे ठेवलेले. आणि ज्यावेळेस आम्ही संगमनेरवरून इकडे आलो ना, त्यावेळेस सगळे कपडे वगैरे सगळे पॅक करून ठेवलेले होते. तर ते दाखवतो मी तुम्हाला. आशूचे कपडे ठेवलेले सगळे. चावी कुठे ठेवली बघतो. आणि इकडं चल रहा है बाबा का काम. बाबा बैठा है.
तुम्हारा रास्ता देख रहा है.
क्यों, क्या हुआ?
ठीक है.
तर ही सगळी बेडरूम वॉश करून ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये मस्त असे कपडे वगैरे सगळे ठेवलेले, पॅक करून ठेवलेले सर्व ड्रेस इथे माझे, इथं अशाचे सगळे पॅक केलेले. आणि म्हणजे धूळ वगैरे लागणार नाही या हिशोबाने ठेवलेले, सगळे पॅक केलेले. इकडे पण तसंच आहे, सगळं पॅकिंग करून ठेवलेले आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर इकडे काही आहे, याच्यामध्ये बेडमध्ये काही ठेवलेले आहे. तर सर्व कपडे पॅक करून ठेवलेले, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि तुम्हाला म्हणजे आम्ही ज्यावेळेस तिथलं, तर आता तुम्ही बघू शकता, सगळे हे सगळे इकडे आणून ठेवलेलं आहे. आणि चाललंय आता इथं फायनल स्टेजला काम चालू आहे सर्व. अजून 8-15 दिवसात कंप्लीट व्हायला पाहिजे असं वाटतं, पण होणार नाही, अजून 15-20 दिवस लागतील. त्याच्यानंतर बेडरूम इकडं कंप्लीट झाल्यानंतर आता इकडं किचनचं पण बरंचसं काम कंप्लीट झालं आहे. किचन ट्रॉली वगैरे मी सगळं कालच दिलेलं आहे माप, आणि ते बनवून माझ्या मते उद्या नाही, उद्या नाही, 2 तारखेला येणार आहे. 2 तारखेला आल्यानंतर मग हे सर्व पॅक होईल, मग हे सगळं व्यवस्थित दिसेल. हे सगळं अजून वॉश करायचं बाकी, फक्त याच्यावरती जे सामान ठेवलेलं होतं ते उचलून घेऊन गेले.
बाकी सगळं वॉश करायचं बाकी आहे. जोपर्यंत याचा फायनल कलर एक हात अजून बाकी आहे, एक हात मारला यांनी, एक हात बाकी. तर त्याच्यानंतर आपलं पाठीमागचं सुद्धा कंपाऊंडचं काम पूर्ण, पूर्ण म्हणण्यापेक्षा थोडंसं या बाजूचं जेवढं गरजेचं होतं आपल्याला तेवढं आपण करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता इथे धुणं भांड्यासाठी एवढी हा या कोपऱ्यातली जागा पूर्ण ठेवलेली आहे. म्हणजे वॉशिंग एरिया राहील इथं सगळं वॉश करायला, भांडे कपडे इथं वॉशिंग मशीन लावता येईल. आणि ही पूर्ण भिंत घालून घेतली आहे, कारण या बाजूला इकडे विहीर आहे म्हणून त्या बाजू इकडनं या बाजूला पूर्ण कंपाऊंडची भिंत टाकून घेतली. या ठिकाणी पाण्याचा हौद आहे, कमीत कमी 10 ते 12 हजार लिटरचा हौद आहे. खूप मोठा हौद आहे, खूप मोठा आहे खूप. आणि अशा तऱ्हेनं आपलं फायनल फायनल सगळं काम होत आलेलं आहे. वरती पाण्याच्या टाक्या वगैरे सगळ्या बसवलेल्या आहे. म्हणजे सर्व जे गरजेच्या वस्तू त्या पहिले आपण टाकून घेतलेल्या आहे. आणि आता फक्त राहिलेलं आहे ते किचन वगैरे. त्याच्यानंतर याच्यावर अजून बनवायचं आहे. काय बनवायचं आहे? एक कपाट, कपाट, याचं एक कपाट राहिलं आहे बनवायचं आणि कलर तर फायनल होऊन जाईल तेवढं झाल्यानंतर. तर असं 8-10 दिवसाचं काम आहे, 8-10 दिवसामध्ये फायनल व्हायला पाहिजे. तर आता याच्यावर स्टॉपर हा फिट करतोय बाबा भाई. स्टॉपरला कराय ना बाबू? बाबा स्टॉपर लावताय, म्हणजे दरवाजा जास्त पाठीमागे हँडल आपटणार नाही म्हणून, आणि कलर पण खराब होणार नाही का रे बाबा?
बरोबर.
त्याच्यामुळे ते लावून घेतो, कारण कलर झालेला आहे, त्याच्यामुळं ते काय हे करण्यात अर्थ नाही ठेवण्यात, ते लावून घेतलेलंच परवडेल. तर चला मित्रांनो, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला बंगला. आणि अजून तर काम चालूच आहे. इथं बाहेर पण तुम्ही बघू शकता, इथं शूज रॅक केलेलं आहे, पण त्याचं अजून काम बाकी आहे. याच्यामध्ये थोडंसं आहे, प्रत्येक ठिकाणी थोडं थोडंसं काम बाकी आहे. ते होऊन जाईल एवढं 8-10-15 दिवसामध्ये ना सगळं कंप्लीट होऊन जाईल. सगळं हे मॅग्नेट वगैरे लावायचे त्याला, त्याच्यात मॅग्नेट नसल्यामुळं दरवाजे उघडतात आणि एकदा मॅग्नेट लावल्यानंतर चिपकून राहतील त्याच्यामुळे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तर हे सगळं अजून लाईटी लावायच्या राहिलेल्या आहे. इथे वायरी टाकून ठेवलं आहे, पण हे नाही केलं आहे. तर चला मित्रांनो, कसा वाटला बंगला कमेंट करून नक्की सांगा आणि वातावरण कसं दिसतं इकडे ते पण सांगा. छान असं वातावरण झालेलं आहे.